नमस्कार.
नमस्कार.
अ, मी सुधीर आहेर. ह्या म मागच्या प्लॉ मागच्या वेळेला आपण ह्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि अ, त्याचं परत आपण एकदा हे, सर तुमचं नाव सांगा एकदा.
अ, सुनील परबत पवार, राहणार लिंगदेव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
सुनील परब. ओके. ताई तुमचं नाव सांगा.
सुवर्णा सुनील पवार.
सुवर्णा सुनील पवार. बरं, तुमचं आता हे क्षेत्र किती क्षेत्र गुंठे होतं हे?
हे सात गुंठे क्षेत्र आहे आपलं.
सात गुंठे क्षेत्र आहे. ह्याच्यामध्ये आता किती काडी लावलेली तुम्ही?
एक हजार काडी लावलेली.
एक हजार काडी लावलेली. ओके. बरं, आता ह्याचे किती तोडे झाले तुमचे?
आता सर्वसाधारण याची बारा तोडे झालेले आहे. अजून तीन ते चार तोडे होतील आपले.
बरं, बारा का तेरा?
म्हणजे तेरा तोडे
तेरा.
ते तेरा तोडे झाले तुमचे.
झाले.
ओके.
हो.
तेरा तोडे होऊन तुम्हाला अंदाजे किती माल निघाला आहे जवळपास?
दोन हजार कॅ क्विंटल आता किलो निघाले आता.
दोन हजार किलो, म्हणजे म्हणजे दोन टन निघाला जवळजवळ, बरोबर आहे.
दोन टन माल निघाले.
अजून पण भरपूर माल आहे याच्यावरती, अजूनही आहे, चांगलं दिसतंय, अजून अजूनही माल निघणार आहे. तुम्हाला अं, तुमचे जे मित्रमंडळी आहेत त्यांचा त्यांच्या काय प्लॉटची काय कंडिशन आहे?
म्हणजे त्यांचे प्लॉट आता म्हणजे आपण सव्वीस जानेवारीला लागवड केलेली आहे आणि त्यांनी आपल्याबरोबर पण त्यांचे प्लॉट आपल्या आधी डॅमेज झालेले.
तुम्ही सव्वीस जानेवारीला केली, हा डॅमेज झाले, संपले त्यांचे, आता चालू नाहीच आहेत ना, उपटून टाकले त्यांनी, त्यांनी उपटून टाकलेत ना.
संपले, आता सध्या चालू नाही. हो, उपटून टाकलेले.
ओके. आणि अजून तुमचे दोन तीन तोडे तर आरामशीर होणार आहेत, बरोबर?
हो हो, म्हणजे सेटिंग आणि अजून फुलकळी चांगली आहे.
Okay okay okay. एकंदर तुम्हाला आता काय सांगूशी वाटतंय लोकांना?
लोकांनी नेक्सस कंपनीचे जे प्रॉडक्ट आहे ते वापरावा. त्याच्यामुळे असा फायदा होतो की जे झाडाची टिकवण क्षमता आहे ती जादा काळ टिकते आणि ॲव्हरेजसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळतं.
बरं, तुम्हाला किडीच्या संदर्भात काय अनुभव आला?
कीड ही कुठल्याच पद्धतीने मी रासा रासायनिक कीटकनाशक मारलेले नाही, मारलेलेच नाहीत, आणायची गरजच आलेली नाही.
मारलंच नाही म्हणजे तुम्हाला आणावंच लागलं नाही, हा एक तुमचा प्लस पॉईंट आहे, बरोबर?
हो.
ठीक आहे. आता याच्यामध्ये अं, तुम्ही हे मध्ये मध्ये काही काही जे हे लावले त्याची याला पण छान क्वालिटी आलेली आहे.
मध्ये भेंडीला, हो भेंडी.
तिथं बघा ना, तिकडे घेवड्याचं झाड आहे.
भेंडी आहे.
ते लय छान आहे.
हं?
म्हणजे आता सध्या पण प्लॉटची पोझिशन अजून सुद्धा चांगलेली आहे. म्हणजे अजून सेटिंगचा चालूची फुलकळीची सेटिंग अजून सुद्धा, हो अजून निघते.
हा, तशी फुलकळी निघतेच आहे अजून. आता टेम्परेचर आता जवळजवळ प प- पंचेचाळीस डिग्रीच्या आसपास टेम्परेचर गेलंय.
मी याची छाटणी करून टाकली आता वेल म्हणलं कुठं काढून द्यायचं.
हे बघा, हे म्हणजे
आता ह्याची सुद्धा एकदम छान क्वालिटी आहे मिळाली तुम्हाला.
हो क्वालिटी चांगली.
याला कुठं लिप मायनर नाही, काय नाही, काय नाही, काही प्रॉब्लेम नाही.
लिप म्हणजे
सगळेच घेवड्याला पण वापरायला काही अडचण येणार नाही, बरोबर?
नाही, काहीच अडचण नाही.
घेवड्याला सुद्धा छान रिझल्ट येतील. एकंदर तुम्ही खुश आहात?
हो, खुश आहे, खुश.
ओके, चालेल. मग पुढच्या पुढच्या पिकांसाठी तुम्ही आता पहिल्यापासून नियोजन करा आणि वापरायला सुरुवात करा, तुमचं जेणेकरून ॲव्हरेज वाढेल आणि कमीत कमी खर्चामध्ये होईल.
हो चालेल,
ठीक आहे, Okay, thank you.
ठीक आहे.